कोलकाता आरजी कार वैद्यकीय महाविद्यालयातल्या प्रशिक्षणार्थी डॉक्टरवरील अत्याचार आणि हत्येप्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. या प्रकरणाचा तपास करत असलेलं सीबीआयचं पथक आज स्थिती अहवाल न्यायालयात सादर करेल. महाविद्यालयात झालेल्या तोडफोड प्रकरणी पश्चिम बंगाल सरकारलाही आज न्यायालयात उत्तर द्यायचं आहे. दरम्यान, निवासी डॉक्टरांनी रुग्णांच्या हितासाठी पुन्हा कामावर रुजू होण्याचं आवाहन एम्स अर्थात अखिल भारतीय आयुर्विज्ञान परिषदेनं एका पत्रकाद्वारे केलं आहे. एम्सनं आरोग्यसेवा व्यावसायिकांच्या कोणत्याही तत्काळ समस्यांचं निराकरण करण्यासाठी एक समिती स्थापन केली आहे. या समितीमध्ये इतर 4 सदस्यांसह रुग्णालयाचे अधिष्ठातांचा अध्यक्ष म्हणून समावेश केला आहे, असंही या पत्रकात नमूद केलं आहे. संस्थेनं आरोग्यसेवा कर्मचारी, रुग्ण आणि अभ्यागतांच्या सुरक्षिततेच्या संदर्भात अंतर्गत सुरक्षा लेखापरीक्षणासाठी स्वतंत्र 15 सदस्यीय समिती देखील तयार केली आहे. ही सुरक्षेचं मूल्यांकन करेल असं आश्वासनही परिषदेनं दिलं आहे.